आहे की आजचा एक महत्त्वाचा विषय सावंतवाडीतील एका पर्यटन स्थळाचा आहे आणि चुकून जर ह्या पर्यटन स्थळाचं नाव माझ्या तोंडून आलं, मला ह्या पर्यटन स्थळाचं नाव बोलायचं नाही, जाहीर करायचं नाही. याचं कारण असं आहे, मी एक असा कार्यकर्ता आहे ज्या चांगलं कोणाचं करता आलं तर करायचं, पण वाईट कधीच करायचं नाही. त्याच्यामुळे एका पर्यटन स्थळाचं चांगलं व्हावं, तिथं विकास व्हावा, विकासात्मक व्हावं अशी माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे नाव मी जाहीर करणार नाही. आपणही कुठच्या याची वाच्यता होऊ नये ही सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्रांना विनंती आहे. आज आपल्या माध्यमातून मी तमाम जनतेला किंवा जो प्रकार ज्या भागामध्ये घडला त्या भागातल्या तिथल्या जे घडवला ज्यांनी किंवा घडविते आहेत, प्रशासन असेल किंवा कोणी परजिल्ह्यातील येऊन तिथे अवैध व्यवसाय करणारे असेल, यांना आपल्या माध्यमातून मला काही सांगायचं आहे. आणि ते सांगण्याचं कारण असं आहे की काल एका पर्यटन स्थळावरती चक्क ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील एक नावलौकिक असलेलं पर्यटन स्थळ आहे, जिथे हजारो लाखोच्या संख्येने पर्यटक येतात आणि अशा पर्यटन स्थळावरती मुख्य स्थळावरती एक जुगार अड्डा चालू करण्यात आला. आणि हा जुगार अड्डा काल मला तिथल्या कार्यकर्त्यांनी कळवल्यानंतर मी तात्काळ तिथले पोलीस निरीक्षक सावंतवाडीतील अमोलजी चव्हाण साहेबांना फोन केला. त्यांची बहीण आजारी असल्यामुळे ते मुंबईत होते. त्यांना कळवल्यानंतर मात्र त्यांनी ज्या पद्धतीने कारवाईची तात्काळ कारवाई केली त्याबद्दल त्यांचे आभार आहेत. परंतु त्यांच्या म्हणजे ज्या स्थळात हे सर्व चालू आहे त्या ठिकाणी तिथले पोलीस कर्मचारी, बीट हवालदार असतील, सर्व असतील, हा एवढा मोठा पर्यटन स्थळावरती जुगार अड्डा चालू असताना करतात तरी काय? आणि हा कोणाच्या वरदहस्ताने हा जुगार अड्डा तिथे चालू आहे? हे एक प्रकारचं ह्या पर्यटन स्थळाला बदनाम करण्याचा प्रकार आहे का? ह्या पर्यटन स्थळाला नावलौकिक जो आज काही मिळवला आहे, तिथले जे काही आज नावलौकिक पर्यटन स्थळातून पर्यटकांच्या माध्यमातून आलेला आहे, ते कुठेतरी फुसण्याचा प्रकार होतोय का? आणि हे सर्व जर प्रकार होत असतील तर मी आपल्या माध्यमातून यांना सांगतो की पुढच्या वेळी जर असा प्रकार त्या ठिकाणी घडला तर शिवसेनेच्या माध्यमातून पहिली ॲक्शन असेल, नंतर पोलीस स्टेशन असेल. कारण हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. ह्या पर्यटन स्थळाचं नाव लौकिक जपण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून केलं जाईल. मग अशा तऱ्हेचे अवैध धंदे करणारे परजिल्ह्यातून इथं येऊन त्याला खत पाणी घालणाऱ्या सर्वांना उद्या आमच्याशी सामोरं जावं लागेल.
हे व्यवसाय करणारे जे आहेत पर जिल्ह्यातील माणसं इथं येऊन जर स्थानिकांशी वाद करत असतील, स्थानिकांना दमदाटी करत असतील आणि जर व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना पहिले फटके आमचे असतील, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. ज्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे या सर्व अवैध धंद्यांना पाठराखण केली गेलेली आहे, त्यांना या जिल्ह्याचे पालकमंत्री वेळोवेळी अवैध धंद्याच्या विरुद्ध भाषा करीत आले, ते चौकशी करून या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? अशा तऱ्हेचे पर्यटन जपण्याचं, हे पर्यटन स्थळ जपण्याचं जे नावलौकिक आहे जपण्याचं पालकमंत्री प्रयत्न करणार का? जर यांनी पालकमंत्र्यांनी जपलं नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून मात्र जपलं जाईल. आमच्या कर्तव्याची, आमच्या जबाबदारीची जाणीव आम्ही ठेवत या पर्यटन स्थळावर असे जर अवैध धंदे चालू राहतील तर 100% येणाऱ्या काळात मोठी कारवाईची मागणी केली जाणार. मग कधी कधी सुक्याबरोबर ओलं जळतं तसंही आहे. मी आपल्या माध्यमातून अप्रत्यक्षरित्या सांगतो, या पर्यटन स्थळावरती ज्या ठिकाणी काही दुकान व्यवसाय करत असतील उद्या त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा अप्रत्यक्षरित्या सांगतो की अशा अवैध धंद्यांना आजूबाजूला थारा देऊ नका, नाहीतर आपले जे व्यवसाय आहेत त्याच्यावर सुद्धा उद्या सकाळी कारवाई होईल. कारण आम्ही आवाज उठवणार आणि आम्ही आवाज उठवला की 100% त्याच्याबरोबर म्हणजे त्यांच्याबरोबर तुमच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे अशा अवैध धंद्यांना खतपाणी घालू नये त्यांनी सुद्धा, आजूबाजूच्या व्यावसायिकांनी. मला जे व्हिडिओ आलेले आहेत हे आपल्या माध्यमातूनच सुद्धा दाखवतो मी. हे जे व्हिडिओ आहेत, हा व्हिडिओ मी काल PI साहेबांना दिला आणि त्याच्यानंतर PI साहेबांनी तात्काळ याच्यावर कारवाई करत तिथला व्यवसाय हा बंद केलेला आहे. कारवाई कुठची झाली अजून कळवली नाही, पण हे दोन व्हिडिओ मला आलेले आहेत ज्या ठिकाणी लोकांची एका ठिकाणी गर्दी आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये ते टेबल लावून तिथं व्यवसाय करत असलेलं ते टेबलचं शूटिंग आहे. हा ठिकाणी गर्दी आहे, त्या व्यवसायावरती लोक गोळा झालेली आहेत.
मग तुम्ही म्हणताय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालक नाही, तसं नाही लावलं म्हणताय मग.
कर्तव्याची गोष्ट आहे, ह्या पर्यटन स्थळावर लाखो पर्यटक येतात, पोलीस कर्मचारी सातत्याने तिथे असतात, सातत्याने असताना हा व्यवसाय तिथे होतो. म्हणजे तिथले स्थानिक कर्मचारी आहेत, पोलीस कर्मचारी डोळेझाक करतायत ना ह्याकडे, किंवा त्यांची तरी पाठराखण आहे. मग मी म्हटलं तसं जसं पालकमंत्र्यांनी जाहीर केलंय की अवैध धंदे आता सिंधुदुर्गात खपवून घेतले चालणार नाहीत म्हणून, तर मग चालणार नाहीत तर हे काय? आणि ह्याच्यावर आता चौकशी करून पालकमंत्री कारवाई करणार का?
आलं लक्षात ना? हे महत्वाचं आहे ना, मग हे आम्हाला बघायचं आहे. पालकमंत्र्यांनी जर बोले बोले तशा चाले असतील तर त्यांनी करून दाखवावं, चौकशी करून कारवाई करून दाखवावी संबंधित अधिकाऱ्यांवरती, कर्मचाऱ्यांवरती.
हे जे टेबल
जिल्ह्यातील आहे, बेळगाव वरून आलेले आहेत बहुतेक, आणि यांना थोडंसं शेवटी स्थानिक कोणाचं तरी पाठबळ असणार, मग ते कोणाचं, त्यांचा वाली नेमका कोण आहे, कोण राजकीय पुढारी आहे का किंवा कोण आहे, हा संशोधनाचा विषय आहे. मी सांगितलं तसं आता ह्याच्यात संशोधन करत बसणार नाही. हे जर पुन्हा चालू झालं तर आम्ही पहिले फटके मारणार, नंतर पोलीस स्टेशनला देणार, म्हणजे पहिली ॲक्शन नंतर पोलीस स्टेशन. आमचा स्थानिक व्यवसाय तिथे पर्यटनाला स्थानिक व्यावसायिक करतात, त्यांच्या कुठच्या बाळासाहेबांनी मला कधी शिकवलं नाही कोणाच्या व्यवसायाच्या पोटाच्या.
जुगार लावत असतील तर, जुगार लावत असतील तर, जुगार लावत असतील तर.
मी आज त्यांना आपल्या माध्यमातून हो 100% जुगार लावला तर 100% सगळं उद्ध्वस्त करायला लावणार. हे असले अवैध धंदेच्या पाठराखण आम्ही अजिबात करणार नाही. अवैध धंदा झाले तर मगाशी सांगितलं तर सुक्याबरोबर ओलही जाणार, सगळे व्यवसाय उद्ध्वस्त होणार.
हे प्रकार आताच चालू आहेत की यापूर्वी पण तिथे चालू होते? माहिती सांगितली का?
मला माहिती नाही, परंतु कालपासून हा प्रकार चालू झाला होता अशी मला ज्यांनी तक्रार माझ्याकडे केली त्या तिथल्या ग्रामस्थांनी माझ्याकडे त्या पद्धतीत केलं की कालपासून हा व्यवसाय चालू आहे. तात्काळ आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला गेलो, परंतु तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी काय पर्यटन स्थळावरच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी कुठची कारवाई केलेली नाही. त्याच्यानंतर काल त्यांनी मला कळवल्यानंतर मी PI साहेबांशी कॉन्टॅक्ट केला. PI साहेबांनी मात्र तात्काळ कारवाई ते बंद करायला लावलं. मी मगाशी सांगितलं त्यांचे मात्र आभारी आहे, अन्यथा मोठी उचल घेणार. मी त्यांना सुद्धा PI साहेबांना सुद्धा सांगितलेलं आहे, पुढच्या वेळी मी तुम्हाला कळवणार बसणार नाही, मी पहिले ॲक्शन घेणार आणि नंतर तुम्हाला कळवणार. तुम्ही काय होतंय, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, पर्यटन स्थळ आहे, तिथली नावलौकिकता जपण्याचा माझा प्रयत्न आहे.
नाही तसं तुम्ही.
मी एक सिंधुदुर्गवासी म्हणून, सावंतवाडीकर म्हणून माझ्या या जिल्ह्यातले एक सुंदर असं पर्यटन स्थळ ज्याचं नावलौकिक कुठेतरी खराब होता का म्हणे याच्यासाठी माझे प्रयत्न आहेत आणि ते मी सामाजिक बांधिलकी जपत करणार. की MSCBच्या ज्या पद्धतीने कारभार चालू आहे, दिवसेंदिवस ढासळत चाललाय, की गंभीर प्रश्नाकडे आम्ही ज्या दिवशी भेट घेतली त्या दिवशी सुद्धा अनेक गोष्टीला म्हणजे अधीक्षक अभियंत्यांना अनेक गोष्टींना घेरलं होतं. लाईट तात्काळ जातं, त्यांच्याकडे निरुत्तर होते, परंतु त्यांना स्थानिक मुद्दे म्हणजे पोलापासून उभं कर आम्ही तिथे प्रश्न मांडला की गेल्या वर्षभरातली कामं झालेली MSCB मार्फत म्हणजे जे पोल उभे केले त्याचाच सर्वे करूया, म्हणजे आम्ही चांगली कामं करतो, दर्जेदार कामं करतो असं सांगणारे अधीक्षक अभियंता तिथं तोंड घशी पडले की ते तयार झाले नाहीत की तिथं आम्ही सर्वे करूया म्हणून. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आज ज्या पद्धतीने वायरमन भरले जातात हा सगळ्यात सगळ्यात म्हणजे त्यांचा घेतलेला निर्णय जो आहे संबंधित डिपार्टमेंटने तो अक्षरशः फेल जाताना दिसतोय. म्हणजे तो चुकीचा आहे की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कधीही काम चांगल्या धर्तीवर होऊ शकत नाही. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर हे टेम्पररी ठीक आहे, तुम्हाला 6 महिन्यासाठी भरायचे, पण परमनंट हा वायरमन प्रत्येक गावात दिला पाहिजे, अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आमचे त्या दिवशी 14 गाव आहेत, परंतु पूर्ण सावंतवाडीत तुम्ही काल म्हटलात तसं 3.5 तास नाही, जवळजवळ 4 ते 5 तास लाईट नव्हती. दुर्दैव अशी गोष्ट आहे, सावंतवाडी शहरामध्ये पहिल्यांदा वेळ असेल की अशा तऱ्हेने 4-4 तास लाईट, म्हणजे मागे एकदा लाईट गेले होत्या आणि त्यावेळी हेही झाल्या होत्या, आपल्या पोलीस कंप्लेंट म्हणजे पोलीस स्टेशनपर्यंत सध्या झाल्या, काही जणांवर केसेस सुद्धा झाल्या होत्या. पण त्याच्यानंतर ही पहिल्यांदा मोठी वेळ आहे की अशा तऱ्हेने लाईट जाणं. वेंगुर्ल्यासारख्या शहरामध्ये सुद्धा गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वेळी पाऊस आला मे महिन्यात, तेव्हा चक्क 3 दिवस लाईट नव्हती. म्हणजे शहरांची ही परिस्थिती आहे, तर ग्रामीण भागात काय असणार? ग्रामीण भागात चक्क 15-15 दिवस लाईट नाहीये. आणि ह्याच्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून, सक्षम लोकप्रतिनिधी म्हणून लक्ष दिलं गेलं पाहिजे. आज काळ असा आहे की सक्षम लोकप्रतिनिधी किंवा जनतेची तळमळ असणारा लोकप्रतिनिधी दिसत नाहीये. केसरकरांना फडणवीस सरकारची, कारण चांदा बांदा असेल, सिंधुरत्न असेल, हे योजना जनतेसाठी राबवण्यात अयशस्वी झालेले आहेत, अपयशी ठरलेले आहेत. त्यामुळे ही मोठी चपराक आहे केसरकरांना. हे केसरकरांना आता समजून जावं की ज्या पद्धतीने ह्या आम्ही मागे सुद्धा म्हटलेलं, ह्या सिंधुरत्नमध्ये गेल्या वेळी अनेक लाभार्थ्यांना लाभ देण्यात आले, बोकडं बकऱ्या वाटण्यात आल्या, त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. खाली गायी वाटण्यात आल्या, त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. आणि माझ्या मते एखाद्या वेळेस फडणवीस साहेबांच्या हे लक्षात आलं आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस ही स्थगिती देण्यात आली असेल, त्याची अहवाल मागवण्यात आला असेल आणि हा अहवाल मागवणं म्हणजे केसरकरांना मोठी चपराक आहे. होणारे जर प्रामाणिकपणे राबवत नसतील, त्याच्यात भ्रष्टाचार होत असेल, तर अशी योजना न राबवलेली चांगली आहे ना. त्या एखाद्या प्रामाणिकपणे आणि भ्रष्टाचारी नसणाऱ्या माणसाच्या हातात ही योजना दिली पाहिजे. ती सर्वसामान्य जनतेच्या लाभाची आहे, चांगल्या गोष्टी आहेत, शेतकऱ्यांसाठी चांगली आहे, मग ती प्रामाणिकपणे राबवली गेली पाहिजे. त्याच्यात भ्रष्टाचार होत असेल तर ती न केलेली म्हणजे त्याचा जनतेला लाभच नाही. जर बोकडं आजारी पडणारी देणार असाल, गायी देणार त्या आजारी असतील, ज्या आज घेतल्या आणि उद्या मेल्या, अशा जर प्रकार होत असतील तर ते कशाला जनतेसाठी द्यायचं?
असे प्रकार घडलेत.
गेल्या वेळी सुद्धा बोकडं, अनेक बोकडं दाखवलेली, समोर जनतेसमोर आणलेलं. दोडामार्गच्या दोडामार्गात अक्षरशः 50 एक बोकडं मेलेली, पेपरमध्ये छापून आलेलं. म्हणजे हे सगळं होत असताना
नाही, पण गाई.
ते शेतकऱ्यांना दिली जाते परत.
येईल बघा कसा. आता ही सिंधुरत्न बंद पडली कारण माझ्याकडे अनेक आल्या, परंतु शेतकरी समोर यायला, कारण त्यांना आश्वासन दिलेलं की बाबा आपण तुम्हाला नवीन गाय देतो म्हणून. आता त्या गायी नाही मिळाल्या की 100% शेतकरी बोंब येणार समोर की आपल्या गायी 2 दिवसात मेल्या, कशा सांगतील कशामुळे मेल्या, काय मेल्या त्या.